साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोन्नलगी अर्थात सोलापूरला भूकैलासाची प्रतिष्ठा प्राप्त करून देणाऱ्या आणि महाराष्ट्रासह आंध्र तसेच कर्नाटकातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान बनून राहिलेल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्रीयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळा गेल्या 900 वर्षापासून रूढी परंपरेनुसार अखंडपणे भक्तिभावाने तसेच दिमाखदारपणे सुरू आहे. मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर 4 दिवस होणारी ही यात्रा सोहळा म्हणजेच भक्तगणांसाठी अनोखी पर्वणीच ठरते. दरम्यान अलौकिक अशा यात्रा सोहळ्यास सोमवार दिनांक 13 जानेवारीपासून यन्नीमज्जन अर्थात हरलिंगांच्या तैलाभिषेकांनी अभूतपूर्व अशा उत्साहात प्रारंभ झाला. सकाळी 7 वाजल्यापासूनच मल्लिकार्जुन मंदिराजवळील हिरेब्बूवाड्यात भक्तगणांची मोठी गर्दी होऊ लागली होती. प्रत्येकजण अत्यंत उत्साहात आनंदात या ठिकाणी येत होता. श्री सिद्धरामेश्वरांच्या पूजास्थान तसेच पालखीचे मनोभावे दर्शन घेत होता. मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचे महिला भक्तगण, पुरुष भक्तगण मनोभावे नतमस्तक होऊन दर्शन घेत होते आणि नैवेद्य दाखवत होते. दरम्यान सकाळी 8 वाजता या यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेब्बू आणि राजशेखर देशमुख यांच्या हस्ते अत्यंत मनोभावे मानल्या जाणाऱ्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचे भक्तिमय वातावरणात पूजन करण्यात आले. याप्रसंगी राजशेखर हिरेब्बू, सोमशंकर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख यांच्यासह अन्य मानकऱ्यांची उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर मंगलमय वातावरणात नंदीध्वजाची आरती करण्यात आली. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महापौर श्रीकांचन यन्नम, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, माजी आमदार दिलीप माने, विश्वनाथ चाकोते, शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे, बाजार समितीच्या माजी सभापती इंदुमती अलगोंडा पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेब्बू यांनी तैलाभिषेकाचे महत्त्व सांगितले.
सिद्धरामेश्वरची यात्रा शेट्यांच्या वाड्यात योगदानाच्या पूजेने सुरुवात झाली. आज 13/1/2020 रोजी यांनी मजलीने ही यात्रा सुरुवात होत आहे. आज खूप वाटतंय, माझ्या वडील असल्यामुळे आज वडिलाचं आठवण आल्यामुळे आज आज तैलाभिषेक, उद्या अक्षताचा कार्यक्रम, परवाशी होडचा कार्यक्रम, त्याच्यानंतर दारूचा शोभित कार्यक्रम, त्यानंतर कप्पडकळाचा कार्यक्रम, असा 5 दिवसाचा धार्मिक कार्यक्रम आजपासून सुरुवात होतो. सर्व भक्तांना माझी एक विनंती आहे, आणि सर्वांनी मिळून ही यात्रा पुण्याला गोविंदाला आनंदाला साजरा करू.
ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देताना सर्वांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सगळे सिद्धरामेश्वराच्या यात्रेला आलो. मल्लिकार्जुन महाराजांचं दर्शन करून आबोवाड्यामधून जिथून ही सुरुवात होते काठ्यांची मिरवणुकीची, त्या मिरवणुकीला आणि या प्रथम लिंगाला इथं दर्शन करण्याकरता म्हणून त्यांना अभिवादन करण्याकरता म्हणून आम्ही सगळे आज आलो. ही यात्रा आम्ही सगळे सिद्धरामेश्वराला प्रार्थना करतो की आम्हा सोलापूरवासियांना आनंदाची, सुखसमृद्धीची, शांततेची जावो अशा प्रकारची प्रार्थना करतो.
दरम्यान एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय अशा प्रचंड जयघोषात हिरेहब्बूवाड्यापासून मानाच्या सातही नंदीध्वजांची अत्यंत उत्साहात मिरवणूक निघाली. यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू आणि विकास हिरेहब्बू यांनी भगवे वस्त्र परिधान करून शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडासह अग्रभागी होते. हलग्यांच्या कडकडाटात बँजोच्या मंजूळ स्वरात मानाच्या सातही नंदीध्वजांची अत्यंत दिमाखदारपणे मिरवणूक निघाली. बग्गी भगवा ध्वज, पंचाचार्य ध्वज, श्री सिद्धरामेश्वरांची पालखी आदींचा यात समावेश होता. शिवयोगी सिद्धरामेश्वरांची पालखी ही फुलांच्या माळांनी सजवण्यात आली होती. मिरवणूक मार्गावर भक्तगणांनी दुतर्फा मोठी गर्दी केली होती. बाळगोपाळ, आबालवृद्ध, महिला, पुरुष भक्तगणांची मानाच्या सातही नंदीध्वजांच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली होती. बालमंडळी बाराबंदीच्या पोशाखात हातात छोट्या नंदीध्वजांची प्रतिकृती घेऊन अत्यंत उत्साहात आपल्या पालकांसोबत यात्रेत सहभागी झाले होते. मानकरी योगीनाथ शिवशेट्टी हे डोक्यावर मातीचे घागर घेऊन भक्तांकडून 68 लिंगांच्या तैलाभिषेकासाठी तेल गोळा करत होते. अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणात निघालेल्या मानाच्या सातही नंदीध्वजांच्या मिरवणुकीने प्रत्येक देहभान हरपून गेला होता. शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या अखंड जयघोषाने आसमंत जणू दुमदुमून गेला होता. दरम्यान ठिकठिकाणी भक्तगणांकडून मानाच्या सातही नंदीध्वजांना खारीक, खोबरे आणि लिंबूचा हार घालून मनोभावे पूजन करण्यात येत होते. ठरल्याप्रमाणे नंदीध्वज आडवे न करता उभे ठेवूनच भक्तगणांचे हार बांधण्यात येत होते. पारंपरिक मार्गाने ही मिरवणूक निघाली.
पांढऱ्या शुभ्र अशा बाराबंदीच्या पोशाखातील नंदीध्वजधारकांनी सिद्धेश्वर भक्तांनी अवघा मिरवणूक मार्ग फुलून गेला होता. भक्तीच्या विलक्षण भक्तीची अनुभूती त्यानिमित्त येत होती. पारंपरिक मार्गाने मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर प्रशालासमोरील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जुन्या फाटकासमोर येऊन थांबल्यानंतर मानकरी देशमुख यांच्यातर्फे प्रमुख मानकरी हिरेब्बू यांना सरकारी आहेर करण्यात आला. ब्रिटिश काळापासून सरकारी आहेराची ही परंपरा आजतागायत सुरू आहे. दरम्यान सरकारी आहेर झाल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर मंदिरात दाखल झाले. 68 लिंगांपैकी पहिले लिंग असलेल्या अमृतलिंगाजवळ मानाच्या सातही नंदीध्वज आल्यानंतर पहिल्या लिंगाला अर्थात अमृतलिंगाला तैलाभिषेक घालण्यात येऊन विधिवत असे पूजन करण्यात आले. विनोद हिरब्बू आणि सुधीर शेटे यांनी तैलाभिषेक घालून ही पूजा केली. यानंतर यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेब्बू यांच्या हस्ते शेटे तसेच अन्य मानकऱ्यांना मानाचा विडा दिला. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. यानंतर गर्भमंदिरात शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीस तैलाभिषेक घालून हिरेब्बू यांच्या हस्ते विधिवत पूजन करून आरती करण्यात आली. असंख्य भक्तगणांची यावेळी उपस्थिती होती. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या जय जयकाराने अवघे वातावरण दुमदुमून गेले होते. या सर्व विधीनंतर अत्यंत उत्साहात 68 लिंगांच्या तैलाभिषेकास प्रारंभ झाला. शिवयोगी सिद्धरामेश्वर आणि सोलापूरच्या पंचक्रोशी स्थापन केलेल्या 68 लिंगांच्या तैलाभिषेकासाठी मानाचे सातही नंदीध्वज अत्यंत मंगलमय वातावरणात मार्गस्थ झाले. हर बोला हरच्या अखंड जयघोषात प्रचंड उत्साहात निघालेल्या मिरवणुकीने सोलापूरच्या या हुतात्मा नगरीत जणू उधाणच आलं होतं. मंगळवारी 14 जानेवारी रोजी श्री सिद्धरामेश्वर मंदिराजवळील संमती कट्ट्यावर अक्षदा सोहळा होणार आहे. सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. विविध फुलांनी संमती कट्ट्याची सजावट करण्यात आली आहे. भक्तगणांची अलोट गर्दी पाहता पंच कमिटी तसेच पोलीस प्रशासनातर्फे योग्य ते नियोजन या ठिकाणी करण्यात आले आहे.